हाय, हॅलो, नमस्कार. मी राणी आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope आजचा दिवस आणि येणारे सगळेच दिवस तुम्हाला खूप छान जावेत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना. तर हा व्लॉग आहे महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशीचा. सकाळची मॉर्निंगला फक्त ब्रेकफास्ट वगैरे मस्त करून खूप असं पोट फुल झालं होतं. त्यानंतर डायरेक्ट दुपारी स्वयंपाकासाठी लागले आणि दुपारी स्वयंपाकासाठी लागल्याच्या नंतर मायराची एवढी चिडचिड चालू होती. एकतर मला उशीर झालेला आणि त्याच्यामध्ये तिचं रडणं चालू होतं, त्यामुळे कामासाठी लेटच होत होता. सकाळी ब्रेकफास्टमध्ये सगळ्यांनी ब्रेकफास्ट केल्याच्या नंतर पुन्हा म्हटलं आता स्वयंपाक करण्यासाठी घेते, पण मायरा काय नेक्स्ट लेवलला आज त्रास देत होती आणि तिचं असं म्हणणं होतं की आई मला दुकानाला जायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं माझी सकाळची जी कामं आहेत ते आवरू दे म्हटलं. पुन्हा म्हटलं मला वाटलं असं तिला थोडं थोडं सांगितल्याच्या नंतर ती काही विसरून जाईल, पण ती काही विसरत नव्हती. आईचं एक काम झालं की आई चल ना आपण बाहेर जाऊ, मायरा थांब एक काम करू दे, दुसरं काम झालं की आई चल ना आपण बाहेर जाऊ, असं करत करत तिने काही विसरू दिलं नाही. आणि मी हा प्रयत्न करत होते की ती आत्ता पुढे म्हटल्याच्या नंतर विसरून जाईल, पण ती बिलकुलही विसरली नाही. तिचं चालूच होतं. आणि मग तिचं म्हणणं असं होतं की आता काही आई येत नाही म्हणून तिचं रडणं चालू होतं. चला मग तुमच्याकडे काय आज मेनू आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्याकडे साधा सिंपलसा मेनू आहे. मी आज बनवली आहे छोले आणि त्याच्यासोबत चपाती. आणि मी म्हटलं भजी बनवावीत, पण भजी खायला आत्ता सध्या दुपारी तर मी एकटीच होते. त्यानंतर मग प्लॅन केला की आपण संध्याकाळी मस्त अशी गरमागरम भजी करूयात आणि मग ती खाल्लीही जातील. अशा प्रकारे छोलेची भाजी. आता रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत नाही आहे, पण तुम्ही कशा प्रकारे बनवता मला नक्कीच सांगू शकता. मी तर फार जास्त काही नाही, साधी सिंपलच बनवते. तर तुम्ही कशा प्रकारे बनवत असाल किंवा काही वेगळी ट्रिक तुमची असेल मला नक्की सांगू शकता. आणि एक असं आहे की आपली मुलं जशी जशी थोडी थोडी मोठी होतात मला असं वाटतं की त्यांची टँट्रम ही तेवढीच वाढत जातात. आधी असं होतं की फक्त वेड्या म्हणजे हट्टच करतायत, फक्त काही गोष्टीसाठी थोडंफार रडणं खूप असतं, पण नेक्स्ट लेवलला जी गोष्ट असते ती त्यांचं टँट्रम. म्हणजे आजकालच्या मुलांकडे पेशन्स लेवलच नसल्यामुळं त्यांचं खूप सारे टँट्रम्स वाढलेले आहेत. आणि त्यांचं असं झालं की जी गोष्ट आत्ता पाहिजे ती पाहिजेच असते त्यांना. तसंच आज काहीसं मायराचं झालं होतं आणि ती इतकी फार जास्त रडत होती की मी तरीच कसा तरी स्वयंपाक आवरून घेतला आणि त्यानंतर म्हटलं की आता जाऊयात बाहेर. तरीही मी तिला थांबायलाच सांगितलं. आणि इथे छोलेची भाजी बघू शकता किती मस्त असा त्याला रंग आला आहे. मस्त छोलेची भाजी झाली. त्यानंतर चपातीही बनवून घेतली. तोपर्यंत तिला मी खेळण्यात थोडं बिझी केलं आणि त्यानंतर म्हटली आई आता तरी चल ना. तर मी नाही म्हटलं आपण जेवण करून जाऊयात. मी म्हटलं जेवण केलंच तरी विसरेल, पण नाही विसरली.
दाखव काय आणलंय. आणि एवढं सगळं करून मला वाटलं की आता एक थोडंसं काही म्हटल्याच्यानंतर विसरेल, पण ती थोडंसंही विसरली नाही. तिने अगदी लक्षात ठेवलं होतं. असं करत नाही कधी, पण आज काय माहिती तिच्या मनातच होतं. कारण की आमच्या सोसायटीच्या बाहेरच रस्त्यालाच बेकरी आहे. तर म्हटली नाही जायचंच आहे आई मला. तर मी म्हटलं मायरा आपण स्कूटीवरती जाऊयात. नाही आई आपण चालत चालतच जाऊया. आणि तिची अशी रिॲक्शन तुम्ही बघितलीच असेल, नेक्स्ट लेवलची होती. आणि तिथे गेले की पहिलं तिने मला आईस्क्रीम मागितली, पण म्हटलं ठीक आहे जाऊ देत आता कधीतरी ठीक चालतं. मग अशी रोज रोज काही तिला नाही देत आम्ही आईस्क्रीम वगैरे. आणि मग म्हटलं ठीक आहे चालतंय, पण मग घेऊन चालत चालत तिचा आनंद काही गगनात मावत नव्हता. तिला खूप आनंद झालेला. आणि तेवढंच मुलांचं काय असतं, छोटी छोटी गोष्टी पण तेवढ्यासाठी ते फार जास्त हट्ट करतात. इथे आता डायरेक्ट मी संध्याकाळीच तुम्हाला भेटते आहे. त्यानंतर संध्याकाळी मी तुम्हाला म्हटलं होतं ना भजी बनवायची आहेत. माझं काय माहिती म्हणजे ही होती एकादश, त्या दिवशीच मी ठरवलं की दुसऱ्या दिवशी काय मेनू बनवायचा आहे. पण भजी सकाळी नाही बनवली मी, संध्याकाळीच. आणि इतकी टेस्टी झाली होती ना खरंच, साधे सिंपल खरंच खूप टेस्टी झाली होती. संध्याकाळी गरमागरम भजी, त्यानंतर चपाती आणि भाजी तर दुपारचीच होती, त्यासोबत मस्त असं एन्जॉय केलं. आणि इथे तूप चपाती मायरासाठी, चपाती बनवताना मी तुपाचीच बनवते, तूपच लावून बनवते, म्हणजे कसं तरी पोटात तूप जातं. असं डाळ भात वगैरे असेल त्याच्यातही मी फोडणीलाच देते, वरून टाकलं की ती खात नाही, तिला वास येतो तुपाचा. मग असं असं चोरून वगैरे तिला तू असं लावावं लागतं, कारण की भाजलं जातं तूप आणि तुपाचा वासही येत नाही. तुमची जर मुलं तूप खात नसतील ना तर हा अगदी बेस्ट पर्याय आहे. तुम्ही नक्कीच असं ट्राय करून बघा, खातील. म्हणूनच मी असंच करत असते, थोडंसं भातात पण शिजतानाच टाकत असते आणि डाळीला जेव्हा फोडणी देतो तेव्हाच त्याच्यामध्ये मी तेलाऐवजी तूप टाकत असते, म्हणजे ते खाल्लं जातं. असं वरून टाकलं तर तिला वास येतो आणि ती खातही नाही. मग अशी काहीतरी आयडिया केली तर मुलं अगदी आवडीने खातातही आणि त्यांना समजतही नाही की तूप आहे किंवा काय आहे, कारण की ते फोडणीत वास त्याचा निघून जातो. अशा प्रकारेच काहीतरी जुगाड करायचा असतो आणि त्यांना मुलांच्या मनासारखं आपल्याला करायचं असतं. मग इथे मस्त सगळं चपाती वगैरे झाल्याच्या नंतर मग लास्टला इथे भजी करण्यासाठी घेतली. आता आम्हाला दोघांनाच खायची होती भजी, मायरा तर काही खात नाही, तिला नाही आवडत. मोस्ट ऑफ ती तर असं समोसा वडापाव झालं असं बाहेरचं अजून तरी काहीच खात नाही आहे. तर आम्हीही तिला फोर्स करत नाही, पावाच्या वगैरे गोष्टी नाही खात तर नाही. ती जेव्हा तिला मनाने आवडेल तेव्हा ती एन्जॉय तिचं ती करेल, तिला आम्ही कोणत्याही बाबतीत जबरदस्ती करत नाही. आणि खरंच मायराच्या या आजच्या गोष्टीमुळे मी खरंच आश्चर्यचकित झाले, कारण की तिचं आज पहिल्यांदाच असं रूप बघितलं मी. कारण की आहे ना, असं म्हणतात ना, हे वय त्यांचं जे असतं ना खूप शार्प असतं, म्हणजे त्यांचं माइंड खूप शार्प असतं.
कारण की मुलांचं हे जे एज असतं ना, ते खूप म्हणजे त्यांच्या गोष्टी माइंड आहे ना खूप लवकर कॅप्चर करत असतं आणि त्यांना ज्या नवीन नवीन गोष्टी ते फास्ट शिकतही असतात. हेच त्यांचं एज असतं जे त्यांचं माइंड डेव्हलपमेंट होत असतं, खूप सारे माइलस्टोन अचीव होत असतात. म्हणूनच खूप साऱ्या गोष्टी त्यांच्यासमोर आपण चांगल्या करण्याचा प्रयत्नही करत असतो आणि मग त्याप्रमाणे मुलं शिकतही असतात. अशाच प्रकारे आम्हीही एक पालक म्हणून करत असतो सतत तिच्यासमोर. मग तुमची मुलंही असंच करतात का, मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आता हा जो त्यांचा म्हणजे जो माइलस्टोन आहे तो असाच असतो, म्हणजे मुलांची जी ही फेज असते ना ती अशाच प्रकारे त्यांची डेव्हलप होत असते. खूप काही नवीन गोष्टी शिकत असतात आणि ते लक्षातही ठेवत असतात, कारण की ब्रेन डेव्हलपमेंट फार जास्त फास्ट होत असते त्यांची. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक कॉमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.